Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमध्ये सडक सुरक्षा अंतर्गत आदानी ग्रुप आणि एनसीसी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. पिंपरीतील अहिल्याबाई होळकर चौकामध्ये ही जनजागृती करण्यात आली. यामध्ये हेल्मेट नसणाऱ्या लोकांना हेल्मेट वाटप करण्यात आलं. त्याबरोबरच वाहतूक नियम पाळणाऱ्या व्यक्तींना गुलाबाचे पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात सर्वाधिक मृत्यू अपघातामध्ये होतात. त्या दृष्टिकोनातून एकतर घाईघाईचे जीवन, कामावर पोहोचण्याचा कालावधी जर समजा नऊ वाजताचा असेल तर पंधरा मिनिटे पहिलेच पोहोचले पाहिजे. या हिशोबाने आपण घरातून निघावे. त्याबरोबरच जे पालक आपल्या मुलांना शाळेत जाण्यासाठी मोटरसायकल देतात त्या त्या पालकांनी आपल्या पाल्याची काळजी घ्यावी. त्याबरोबरच आपली मुलं ज्यावेळेस गाडी चालवण्यास पात्र ठरतील अशा मुलांनाच गाडी द्यावी, त्यांची लायसन्स काढून त्यांना गाडी देण्यात यावी, असे यावेळी आदरणीय ग्रुपच्या वतीने युवतीने म्हटलं आहे.
मी अदानी कनेक्सची एम्प्लॉई आहे. जसं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपलं आयुष्य अगदी फास्ट लाईफ झालेलं आहे. आपल्याला अति घाई असते प्रत्येक ठिकाणी जायची. म्हणूनच आपण नऊ वाजता समजा आपलं ऑफिस टायमिंग आहे तर आपण नऊ पाचला असं निघतो. कधी कुठल्या कारणामुळे घाई होते तर आपण उशीर न व्हायला न नाही व्हायला पाहिजे म्हणून थोडं आधी निघालं पाहिजे. म्हणजे टाईम मॅनेजमेंट आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. नऊला पोहोचायचं आहे तर नऊ पाच नऊला पाच कमी असताना नाही तर पंधरा मिनटं अगोदर निघून आपल्याला आपल्या स्वतःची काळजी ही करायची आहे. आणि जेव्हा पण आपण वाहन चालवतो तेव्हा आपल्याला सीट बेल्टचा उपयोग करायचा आहे आणि ट्रॅफिक सिग्नलचंही पालन करायचं आहे. आणि टू व्हीलरवाल्यांनाही माझी नम्र विनंती आहे की सगळ्यांनी हेल्मेटचा वापर करा. धन्यवाद.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण जर बघितलं तर अनेक शाळा आणि कॉलेज असतात. यामध्ये वय पूर्ण झालेलं नसतानाही जे पालक आहेत ते आपल्या पाल्यांना शाळेत जाण्यासाठी गाडी देतात. अशा नागरिकांना काय आवाहन करशील?
तर अशा नागरिकांना हेच आव्हान आहे की आपली सुरक्षा ही आपल्याच हातात आहे. आपण बघतो की सगळे जे आपलं यूथ आहे, India is a youthful country, तर आणि यूथच या कंट्रीला ड्राईव्ह करणार आहे. तर सगळ्या पालकांना माझी नम्र विनंती आहे की पाल्यांना ॲटलिस्ट तुम्ही लर्निंग लायसन्स तरी प्रोव्हाइड करा. पहिले लर्निंग लायसन्सनी त्यांना शिकू द्या आणि मग त्यांचं एक परमनंट लर्निंग लायसन्स करा. माझी सर्व पालकांना ही नम्र विनंती आणि आव्हान आहे की कृपया आपली पाल्यांची काळजी घ्या. आणि सगळे जे यूथ आहे आपल्या कंट्रीचे त्यांनाही मी आव्हान करू इच्छिते की आपल्याला आपल्या देशाला पुढे न्यायचं आहे आणि ती आपली जबाबदारी आहे, म्हणून आपण आपली काळजी आणि इतरांची काळजी करावी आणि स्पीड लिमिटचाही आपण पालन केलं पाहिजे आणि गाडी हळू चालवावी.
माझं नाव गणेश मोरे. आम्ही या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये काही वेळांपासून उभा आहे, पण आम्हाला असं आढळून आलं आहे की दहापैकी फक्त एकच व्यक्ती हेल्मेट प यूज करतो आहे. सो सर्वांना माझं एकच आवाहन असेल की हेल्मेट हे स्वतःच्या सेफ्टीसाठी वापरा, ना की पोलिसांपासून भीती वाटते म्हणून किंवा फाईन लागेल या म्हणून. धन्यवाद.
काय सांगाल एकंदरीत तुम्ही आज सडक सुरक्षा मोहिमेअंतर्गत नागरिकांना संदेश देता?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव उमंग चिमलवार आहे. मी एक सेफ्टी मॅनेजरच्या हिशोबाने अदानी कंपनीमध्ये काम करतो. हा सगळ्यांना माहिती आहे, हा महिना आम्ही सडक सुरक्षासाठी आपण आयोजित केलेला आहे. As a road safety week आम्ही काय काय इनिशिएटिव्ज घेतलेले आहे ते आम्ही प्रदर्शित करतो आहे. आम्ही रोड युजर्सला हेल्मेट्स गिफ्ट करत आहे, ज्यांच्याकडे जे रोड सेफ्टीला फॉलो नाही करत आहे. ॲज वेल ॲज आम्ही त्या जे रोड सेफ्टी फॉलो करत आहे त्यांच्यासाठी एक गुलाबाचा फूल पण देतो आहे की त्यांनी चांगलं काम केलं आहे म्हणून त्यांना प्रोत्साहन घ्यायला. आणि आ आम्ही अजून रोड सेफ्टीचे पॅम्पलेट्स पण डिस्ट्रीब्यूट करत आहे. तर रोड सेफ्टी हा फक्त आपण एक हफ्त्यासाठी नाही, पूर्ण वर्षासाठी साजरा केला पाहिजे. आज आपल्या भारतामध्ये सगळ्यात जास्त जे मृत्यू होतात ते रोड ॲक्सिडेंट्समुळे होतात, म्हणून आपण हा एक रोड सेफ्टीचा प्रोग्रॅम ऑर्गनाईज केला आहे. Thank you.
Pune तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.